नमस्कार मित्रांनो, Akshay Chavan vlog ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं आज स्वागत करतो आहे पुन्हा एकदा. मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ कसला असणार आहे. नक्कीच आता सध्या सगळीकडे कोकणामध्ये भात पूर्ण पिकली आहेत. पाऊस हैराण करतो आहे, रोज येतो आहे आणि भात आहेत ना ती पूर्ण पिकून परिपक्व झालेत. काय करणार, लोक कापतायत. पाऊस वरतून अंधार करताना दिसला की पळवतात घरामध्ये. आमचं पण तसंच काहीसं आहे आणि आम्ही पण आज सुरू केलं आहे, म्हणजे करतोय भात कापायला. विचार आहे भात कापायचा. ऊन खूप चांगलं आहे, पावसाचं वातावरण आहे थोडंफार, ऊन जोराचं पडतं पण संध्याकाळी पाऊस येतो. मित्रांनो, असं बघत राहिलं ना पाऊस येतोय पाऊस येतोय तर भाताची पूर्ण वाट लागणार. मग आम्ही विचार केला आणि ठरवलंच की भात आज कापायचं. तसं आम्ही हात लावून ठेवलं आहे. एक हात लावणे म्हणजे थोडंसं थोडं कापून ठेवणे असं असतं, एक पाचावे सुरुवात करून ठेवणे. तर ते पप्पांनी करून ठेवलं आहे. आज मी घरी होतो, तर म्हटलं आज सुरुवात करूया, ऊन चांगलं पडलं आहे तर एखादी मळी कापूया. त्याच आज व्हिडिओ आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. आम्ही भात सुरू केलं आहे कापायला ते, तर जाऊया मळीमध्ये आणि भात कापायला सुरू करूया. पाण्याची बॉटल आहे आणि कोयती घेऊन मी चाललो आहे. पप्पा आणि आई पुढे गेलेत. तसं आमचं सगळंच भात कापायला झालं नाही मित्रांनो. एक दोन प्रकारचं भात आहे आणि एखादी मळी टेस्ट करण्यासाठी वेगळ्या प्रकारचं भात लावलं आहे आम्ही, ते आहे. मग ते जे टेस्ट करण्यासाठी जे म्हणजे बघण्यासाठी की कसं ते भात येतं, त्यासाठी आम्ही एक वेगळी मळी एक दोन मळ्या केल्या आहेत, त्याच पिकल्या आहेत. त्यापैकी बघा ही इथली खालची एक जे तुम्ही बघताय ती एक पिकली आहे आणि माझ्या मागे तिकडे पप्पा आणि काप ती पिकली आहे. तर त्याच मळ्या ह्यांनी सुरुवात केली. पुढे एक 15-20 मिनटं आले होते आणि ती सुरुवात केली कापायला. मी पण चाललो आहे आता, तर जाऊया आणि आम्ही कसं कापतो भात ते तुम्हाला बघता येईल. तर मी आता आलो आहे मळीमध्ये. बघा पप्पाने आणि आईने आधीच एवढं कापलं आहे. अंशू पण आलाय <laughs> भात कापायला उन्हातून इकडे. अंशू हे बघ,
अरे मी फक्त ना आधी व्हिडिओ करते मोबाईल मध्ये.
हॅलो. कसला व्हिडिओ करतेस तू?
अरे भाताचं.
भात कापलेला आहे?
हा.
होय काय?
होय.
मग तू आजीला विचारलास काय?
हं?
काय विचारलास आजीला?
मी सांगितलं, मी आजोबांना सांगितलं ते तर आजी कमा मग त्यांना आधी फोटो काढत होतो ना.
होय काय?
हे हा मोबाईलने.
हो, ओके.
हम्म.
तर अंशू पण इथे आलाय, तुम्ही बघितलात.
एवढं कापायचं बाकी आहे, आता कापूया चला.
मंडळी, आई आणि पप्पा खूप आधी आले होते सकाळी. त्यांनी बरीचशी म्हणजे सगळीच मळी कापली आहे. मी नव्हतो घरामध्ये, मी बाहेर गेलो होतो गाडीवरती, त्यामुळे मला यायला उशीर झाला. त्याचमुळे त्यांनी सगळी मळी कापली आहे आधीच. जेवढी राहिली त्याचा आपण कापतोय किंवा तुम्हाला मी दाखवतोय. तर इथे आई कापते. आमच्या आई कापण्यामध्ये एकदम स्पेशल आहे आणि एका मुठीमध्ये हातामध्ये खूप सारं ते सामावू शकते. ती पकडण्याची प्रत्येक बोटामध्ये वेगळी कला असते. तुम्हाला मी नक्कीच दाखवीन एकदा शॉर्ट व्हिडिओ करून. तर इथे किती फास्ट कापते बघा, तुम्हाला मी दाखवतोय. त्याचबरोबर पप्पा पण तिकडे कापतायत. दोघांनीच कापले बरीचशी मळी. तर हे बघा इकडे पप्पा कापतायत. जसं जसं जमेल तसं. ऊन खूप आहे त्याच्यामुळे त्यांना सावकाशच कापायचं आहे, जेवढं होईल तेवढं त्रास करून घ्यायचा नाही, कारण ऊन एकदम असं ऊन लागतं की आता चक्कर येऊन पडेल माणूस, असं ऊन लागतंय. तर जेवढं काम करताना ते सावकाश सांभाळूनच करायचं आहे. तर हेच आता आमचं इथे मळी कापायचं काम चालू आहे मित्रांनो.
तू काय करतोयस?
अरे मी फोडतोय.
काय ते काय आणलंय?
बिस्किट आहे.
बिस्किट आणलंयस तू? दाखव मला.
हे बघ.
दोन्ही पण नकोस फोडूस, एकच फोड पहिला.
अरे पण ते ना आधी असं सगळ्यांना पण पाहिजे ना.
सगळ्यांना द्यायचे आहेत?
हा.
मग हा ते फोडले तर दे सगळ्यांना. जा. ओके जा, वाट जा.
ओय, हे घे, हे घे तुला. आजी, आजी हे घे.
मला एक तू दे, तू दे मला. Thank you. तू एक खा. तू एक बिस्किट. ओके.
मित्रांनो या ठिकाणी बघा, डुकरांनी भात पाडलं आहे आणि ते कापायला खूप त्रास होत असतो. नकोच वाटतं ते. प्रत्येक काडीन काडी सरळ करून ते कापावं लागतं. इथे ते आई कापते बघा, तुम्हाला बघायला मिळतंय. खूप म्हणजे खूप वेळ लागतो त्याला. ज्या ठिकाणी अर्धा तासाचं काम असेल त्या ठिकाणी 2 तास लागतात. एवढा वेळ या ठिकाणी आपल्याला लागतो जर ते पडलेलं असेल तर खूप त्रास होतो.
हे बघा मित्रांनो, इकडचं आमचं भात कापायचं काम चालू आहे. एवढी मळी आम्ही कापली, थोडीशी राहिले कापायची, म्हणजे आईने पप्पांनी जास्त कापली, मी काय आता चालू आहे. पण त्या तुम्हाला मी दाखवतो. इकडे जे वरच्या मळीत मी बांधावरती उभा आहे आणि जी वरची मळी आहे ना ती पूर्ण पडली आहे बघा, तुम्हाला बघायला मिळेल. इकडे पाठी पूर्ण सगळी पडली आहे, इकडे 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 सगळी पडली आहे. तर ती पडली आहे म्हणजे काय, तर आपल्या ज्या रानामध्ये डुक्कर असतात त्यांनी पूर्ण नुकसान केलं आहे आमच्या ह्या मळीचं. असं आहेत अजून पण मळ्या वरती, पण आता मी इथे जवळ आहे या मळीत, तर म्हणून तुम्हाला इथली मळी दाखवतोय. तर मी आज जातो, आज जायला काही हरकत नाही, कारण का त्याच्यावरती आता काहीच शिल्लक नाही अजिबात, म्हणजे गोटा काहीच नाही, तो खाल्ला पण आहे आणि तुडवला आहे. ज्यावेळेला ते आले होते त्यावेळेला ते पूर्ण पाणी होतं, चिखल होता, तर त्याच्यामध्ये लोळले वेळले आहेत ना, त्याच्यामुळे ते पूर्ण बाद गेले मळी. तुम्हाला मी दाखवतो इथे चिखल कसं झालं आहे. आता थोडा पाऊस कमी असल्यामुळे पूर्ण सुकलं आहे ते, पण ते चिखल झाल्याचं जे पूर्ण हे आहे ना ते इथे दिसतंय बघा. तर या ठिकाणी बघा तुम्हाला बघायला मिळेल पूर्ण चिखल आहे. त्याचबरोबर त्यांचे पाय पण तुम्हाला इथे बघायला मिळतील बघा. हा बघा केवढा मोठा पाय आहे बघा, असे असे पाय आहेत आणि त्याची पूर्ण भाताची वाट लागली आहे, त्याच्यामुळे यात काय शिल्लक नाही आहे. पण जे काय याच्यामध्ये मिळेल ते आम्ही काढायचा प्रयत्न करणार, टाकणार नाही, कारण ते गवत पण उपयोगाला येईल. हे वरती पण आमच्या इकडे शेत आहे असं, जसं आम्ही भात कापू तसं मला मी दाखवेन कुठे कुठच्या कोणत्या कोणत्या मळीत आम्ही आलो भात कापत. आता हे इथे थोडंच राहिले, आता दुपार बरीच झाली, 12 वाजून गेल्यानंतर जवळपास मला वाटतं 1-1.5 वाजला असेल, जेवायची पण वेळ झाले. आणि जास्त आम्ही कापणार नाहीत, कारण पावसाचं पण काही सांगू शकत नाही, यासाठी थोडा अंधार वाटतोय, पडू शकतो. तिकडे आरवी पण आली आहे, ती गेली होती कामाला, तर ती आता आली आहे जेवायला. तर एवढं झाल्यानंतर आम्ही जेवणार. तर आता एवढी मळी आहे ती झाली की मग आम्ही घरी जाणार आहेत. तर चला एवढं आवरूया आणि मग घरी जाऊया. तर मित्रांनो आता आईने दोघांनी कापलं सगळं, थोडंसं राहिलं मी आता कापतोय, कापूया.
मम्मा धर मम्मा.
मित्रांनो मी थोडंसं भात कापलं, आज काही जास्त नाही कापणार आहेत, कारण सुरुवात केली आहे आणि सांगू शकत नाही पाऊस कधी येईल. आता बघा पूर्ण क्लिअर होतं वातावरण, आता थोडंसं इथं अंधार झाला आहे हाडला, त्याच्यामुळे सांगू शकत नाही कधी येईल, त्याच्यामुळे घाई नाही करायची अजिबात. आम्ही भात कापताना तुम्हाला ते कसरुंड असतात, ते खूप लागतात, त्याचे खाले ते तुम्हाला दाखवतो. इथे हाय बघा एक कसरुंड, हे बघा, हा बघा इथे एक कसरुंड आहे. हा खूप त्रासदायक असतो, लागल्यानंतर अख्ख्या दिवसभर त्याची खाज उठते. आणि हा बघा इकडे चालतो एक.
मित्रांनो, आमची पूर्ण मळी कापून झाली इकडे. आईने सुरुवात केली होती ना तू?
पप्पा.
हां, पप्पानी. किती वेळ लागला कापायला? तरी पण मी आत्ता उशीर आलो होतो म्हणून अर्धा तास,
तरी पण 2 तास लागली असतील, रानातल्यानी मळलेलं होतं ना जास्त.
मग आम्हाला जो माझा अंदाज चुकला, मला वाटलं अर्धा तास लागला असेल, कारण आम्ही अर्धा तास कापतो मळी, पण 2 तास लागले. कारण त्याचं कारण आहे, मळी पूर्ण रानातल्यानी मळली. रानातली म्हणजे आम्ही डुक्कर त्या रानातले म्हणतात, त्यांनी मळली होती, त्याच्यामुळे 2 तास लागले तेवढी मळी कापायला. आणि ती वरची पण किती वेळ लागतो काय माहीत नाही, पण ज्या उभ्या मळ्या आहेत त्या लवकर होतात कापून. आता इथे बघा, आमचा वेल असतो याच्यामध्ये काकडी चिबडाचे, तर ते एक चिबूड होता, तो पूर्ण पिकून खराब झाला आहे. हा बघा इथे आता लक्ष न दिल्यामुळे झालं आहे ते. इकडे कोण आलं नाही त्यावेळी त्यावेळेला. तर असो, तर आमचं एक मळी कापून झाली, आता आम्ही चाललो आहे, आई आणि मी, पप्पा आणि बाकीचे सगळे पुढे गेलेत. आता असेच आपल्याला इकडचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील, भात कापणीचे, झोडणीचे वगैरे. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सध्या शेतीविषयक भरपूर व्हिडिओ येणार आहेत. आम्ही काय करतो कोकणात, कसं काय करतो, नक्कीच तुम्हाला आवडतील. आपलं चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला आताचे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, त्याचबरोबर त्याच्यावरती कमेंट करा जी तुम्हाला वाटेल चांगली अशी, आणि व्हिडिओ शेअर करा जेणेकरून इतरांना पण बघता येईल आणि आमच्या इकडच्या गावातले व्हिडिओ ज्यांना तुम्ही शेअर करा त्यांना बघता येईल. तर भेटूया आताच पुढच्या दुसऱ्या अशाच शेतीतल्या इकडच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आत्ताचा व्हिडिओ मी इकडेच थांबवतो आहे.